माझ्या घराला पाहू येणे देशाचे आणि वालो बहिण बाईला बोल बहिणा माझी बाई आधी भेटूया मग बोलू बहिणीला <coughs> देशाची पाहू येणे इथे गाडीत बसू येणी माझ्या बाळाला किती सांगू बहिण बाईच्या तरी माझ्या घरा नंदीच्या यश येणी येते बोला सकापा सकामिरीच्या पाया हात चौकटी बाहेर राम पाय लिहिला सकाळीच्या पारी हात हात जोड ते आगन आला सुरव्या डोली तू गगन आला हात जोडी ते अंगण आला सूर्या डोली तू गगन आला सूर्य डुलीत गगन आला छान की जुळवले न यमक सकाळी जपारी पारी तुळशी कडे माझी वाट पहिली माझी बवी नाना माझ्या एक गुजराला <laughs> गिरजा माझी बाई माझी तुळस शेजाराला <laughs> नाना माझ्या देसाव्याला गवळ ना माझी बाई माझी तुळस इसाव्याला <laughs> <laughs> माझी बबी बाबा बाईला गाती आधी माझ्या पाठीच्या गुजराला सरावनाला घेते मधी बाई hmm. बोल काय करावं तसे बाला मी एवढा देव गेला वराड देशिया याला भूत वळ्याच्या hmm. भोग येऊया दिवा इटलाच्या खिडक्या रथाच्या उभई म्हण राजा जगाला सांगायला आला औष भरता मी रात्र राजा दिवाळीलाच भोगाय आला तर राज रात्र राजा माझ्या वटीचं खूप भईर एकाच्या राजामध्ये तस्ती जिवाला ज भईर रे बोल रे आणि आवसत लेड कुठं कुठे जोड्यास होत पाय कुक्वा खालेली हाड राही जोडग्यास पाले हळू टाकावा माडी नेले फात आले रे बोल रे नाही <laughs> राम भरतार आवश्यक तरी तारा <laughs>

चंदनाची माझ्या अंग भी नात भेट माझा बंधुजी विचार शिगीला जागा कुठी ला जागा कुठ पहिले दा बंधूजी बोलतो या नाही माझ्या अंग नात आपल्या चंदनाची भेट माझा बंधूजी विचारतो अक्का शिजीला जागा कुठं तुम्ही घोड्यावर नाही येत होता माहेरावन घोड्यावर येत होत होय तेव्हा गाड्या नव्हत्या मग कशाने घोडा गाडीत यायच घोड्यावर यायच होय गाडीत यायच मग किती दिवस लागायचे तुमच्या माहेरावने यायला माहेरावने यायला किती दिवस लागायचे बारा पसले ना पर किती दिवस दोन दिवस लागत होते मग हिच्या वाढीन मी उठे आमच्या वडील आमचा वडीलकाळी जायचो हमी सदस तर राहतो होय सकाळ जायचं एक मुक्काम व्हायचा इथे यायला होयच यायची बघ चालत मग काय तर तरी पण तुम्ही धनकट आहे ह्या वयात शंभर वय आले तरी तुम्हाला लांबच दिसतय आवाज छान आहे तुमचा एवढ्या वयात पण नाहीतर मग माझ्याला बापरे माझ्या वाड्याला स्वभाव येतो माझ्या पाठीचा वरा माझ्या पाठीचा गणेश सकाळ स्वप्न गंधली येतो